हाय सर्वांना, कशात सगळे? मस्त मजेत का? जान्हवी साडी सेंटरमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर मी राणीताई तुमच्या ओळखीची तर आहेच. तर तुमच्यासाठी मी सुंदर असा कलेक्शन आणलेलं आहे, जेणेकरून आता पुढे जाऊन आपली वटपौर्णिमा पण आली आहे आणि निमित्त लागतंच. निमित्त असल्याशिवाय साडी काही घेऊ वाटत नाही आणि डेली यूजला साड्या तर आपण असंही घेतो, पण एक निमित्त लागतं. काठपदर साडी म्हटलं की आपलं मन कुठंतरी चलबिचल होतं आणि तुमच्यासाठी सुंदर असं कलेक्शन आणले आणि आता लगन सराई पण चालू आहे, तर आपल्याला साड्यांचं कलेक्शन पाहून घ्यायचं आहे. सुंदर अशा पैठणी साडी आणलेली आहे आणि पैठणी साडी येऊन पण आरीवर्कचा ब्लाऊज आणला आपण. आरीवर्कचा ब्लाऊज विथ सुंदर अशी पैठणी पाहून घ्या, किती सुंदर कलर आहेत. आणि साडीची प्राइस असणार आहे ओनली एकवीसशे रुपये. ऑनलाईन पण बुकिंग करून घेऊ शकता. आपल्या साड्या लांब लांब जातात आणि तुम्ही व्हिडिओमध्ये पाहत पण असताल. साडी आपली अगदी बीड, आत्ताच ह्या आठवड्यामध्ये आपली साडी पुण्याला गेली आहे, बीडला गेली आहे आणि इंदापूरला पण गेलेली आहे. आणि ब्लाऊज पीस खूप मोठा आहे. तुम्हाला प्रश्न पडेल राणीताई हापच ब्लाऊज पीस दाखवताय काय? काय सुंदर ब्लाऊज पीस आलाय पहा. आरी वर्क केलेला ब्लाऊज पीस आलाय आणि अशी ही आरी वर्क करून घ्यायची असेल तर आपल्याला कमीत कमी तीन हजार तर लागतातच. तर हा पहा सुंदर असा मोर आलाय सा आरी वर्कचा. जवळून दाखवा मॅडम. छान असा मोर आलाय. कलर पण पाहायचे आहेत आपल्याला. तर आरीवर्क किती सुंदर आलेला आहे पाहून घ्या. आणि हा असा ब्लाऊज पीस असणार आहे. खूप मोठा एक मीटरचा ब्लाऊज पीस आलाय, जेणेकरून कोणालाही साडी छान जाय जाईल किंवा ब्लाऊज सुद्धा बसलाच पाहिजे. हा आलेला आहे ब्लाऊज पीस. तर कलर पाहून घ्या. पैठणी साडीत कलर पाहून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि त्याच्या अगोदर पहा बॉर्डरला किती सुंदर अशी सुरुस्की आली आहे. छान अशी पैठणी असणार आहे. पैठणीची प्राइस खास करून तुमच्याकरता आपण वटपौर्णिमा आली आणि आमच्या मैत्रिणींसाठी आम्ही कमी प्राइसमध्ये पैठणी आणली. खूप सुंदर अशी पैठणी असणार आहे. जास्त खोलत नाही मी पैठणी साडी. साडीची प्राइस असणार आहे आरीवर्क असून सुद्धा एकवीसशे रुपये. तर ऑनलाईन तुम्ही मागवून घेऊ शकता साडी आमच्याकडून. आणि जर साडी आवडत असेल तर एक लाईक्स नक्की द्यायची आहे. हा आहे छान असा चिंतामणी कलर. अगदी कमी प्राइसच्या पैठण्या आपण आणलेल्या आहेत. हा आहे चिंतामणी कलर आणि हा आहे आरीवर्क आलेला ब्लाऊज. सुंदर असं कलेक्शन आहे आपल्या जान्हवी साडी सेंटरमध्ये. किती सुंदर पहा. आणि आपल्याला कलर पाहून पाहून घ्यायचे.
हा पहा छान असा वाईन कलर, सगळ्या लेडीजचा फेवरेट मस्त असा वाईन कलर. व्हिडिओला मागे पुढे जास्त घेऊ नको, एका जागेवरच घे, पुढे ये, पुढे जवळ कलर दाखव.
पुढे मग तुमचा चेहरा नाही नेत.
नाही नाही, कलर वाईन कलरला कॉम्बिनेशन आलेला आहे. रेड काठ, सगळ्या साड्यांचं जवळपास रेडच काठ आलेला आहे. छान अशी वाईन कलरची साडी आहे, पाहून घ्या. आणि पहा हा पण पुन्हा एकदा चिंतामणी कलर तुमच्या मैत्रिणींसाठी खास करून कलेक्शन तुम्ही स्वतः घेतली आणि तुमची बहीण राहिली तर बरोबर दिसणार नाही, त्यासाठी आपण जास्तीत जास्त चिंतामणी कलरचंच कलेक्शन ठेवलेलं आहे. हा पहा मस्त असा चिंतामणी कलर आणि राणी कलरचा काठ आलाय. सुंदर अशी साडी आहे पहा. हा पहा छान असा navy blue colour, royal blue पण म्हणता येईल. आणि सुरुस्की पहा, गळा पहा, एकदम सुंदर गळा आलेला आहे ब्लाऊजला. सगळ्या साड्यांना आरीवर्कचेच ब्लाऊज असणार आहे. साडीची प्राइस फक्त एकवीसशे रुपये अशी असणार आहे. तर पाहून घ्या छान असा नेव्ही ब्ल्यू कलर. हा पहा चिंतामणी कलर, सगळ्यांचा फेवरेट म्हणजे चिंतामणी. तर आपण चिंतामणीचे जास्त करून कलेक्शन ठेवले. हा आहे थोडासा पेट्रोल ब्ल्यू मध्ये जाणारा छान असा डार्क कलर आहे. आणि कलरला कलर तर आहे डार्क, पण त्याचा जो काठ आलाय काठ अगदी अप्रतिम आहे. डार्क कलरचा रेड कलरचा काठ आलाय. ब्लाऊज पीस सुद्धा तेवढाच डार्क आलेला आहे. आणि ही पहा बॉटल ग्रीन साडी, मस्त अशी बॉटल ग्रीन साडी आहे. हा पहा खास करून हळदीसाठी, हौशी नवशी कलवरीसाठी छान असा हळदीसाठी आपण पॅटर्न आणलाय. काठपदर साडी, भरपूर सारं कलेक्शन आहे आपल्याकडे. ही पण पहा सुंदर अशी येलो कलरची पैठणी साडी. सगळ्या पैठण्यांच्या आपल्याकडे व्हरायटी अवेलेबल आहेत. आणि त्याच्या पुढे जाऊन आपण चंद्रकोरच्या साडीची ऑफर ठेवलेली आहे. तर पहा छान अशी विठ्ठल रुक्माई साडी, ही साडी पण आपल्याकडे अवेलेबल आहे. मस्त असा पल्लू आलाय, छान अशी साडी असणार आहे. तर ही विठ्ठल रुक्माई साडी, चंद्रकोर साडी व्हिडिओ पाहून किंवा स्टेटस पाहूनच आता सध्याला बुक व्हायला लागलेत. कारण आहे याच्या मागे, कारण आपण ऑफर ठेवली आहे. चंद्रकोर साडी तुम्हाला फक्त मिळणार आहे अकराशे रुपयामध्ये. छान असा सगळ्यांचा फेवरेट चिंतामणी कलर. हा कलर कमीत कमी चार ते पाच वर्ष झाले पण अजून सुद्धा चाललेलाच आहे आणि याची आवड काही कमी होत नाही, कारण शाईन ग्लॉसी आणि एकदम सुंदर असा कलर दिसतो, त्याच्यामुळे त्याची आवड कमी होत नाहीये. तर हा पहा मेहंदी कलर, हा आमचा स्टेटस ठेवल्यानंतर बुक झालाय, तर हा कलर तुम्हाला भेटणार नाहीये, सॉरी, हातात आला म्हणून दाखवून घेतला. तर हा पहा मस्त असा पेट्रोल ब्ल्यू कलर आणि नथ साडी आहे. सध्या आपण ऑफर चालू ठेवलेल्या आहेत, कारण वटपौर्णिमा आली आहे आणि वटपौर्णिमा म्हटलं की जीवाभावाचा विषय आमच्या मैत्रिणींचा, त्यांना पण कधीतरी ऑफर हवीच आहे की नाही. दिवाळी कारण झालं, आता वटपौर्णिमा पण कारण असणार आहे. तर छान अशी नथ साडी, नथ साडीची सुद्धा आपण ऑफर ठेवलेली आहे.
नथ साडी तुम्हाला मिळणार आहे ओनली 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 तेराशे रुपयामध्ये. तर हा पहा उभा मोर, पैठणी अप्रतिम आहेत. पैठण्यांचं कलर कलेक्शन खूप छान आहे. तर ही पहा मस्त अशी चंद्रकोर साडी, वांगी कलरला आकाशी कलरचं कॉम्बिनेशन, मस्त साडी आहे पहा. हा पहा चिंतामणी कलर, चिंतामणी कलरला राणी कलरचा काठ आलाय आणि ऑल ओव्हर चंद्र असणार आहे. हा पहा छान असा वाईन कलर, वाईन कलरला पहा आकाशी कलरचा काठ आलाय. साडी अगदीच अप्रतिम दिसणार आहे. कसं आहे कलेक्शन आणि कधी येत आहे खरेदीला? आणि मी सुद्धा साडी नवीनच वेअर केली आहे, तर ही पण साडी आपल्याला पाहून घ्यायची. अगदी मला पण आवडली आणि आपण पटकन ब्लाऊज सुद्धा शिवून घेतला. आणि साडी आता तुम्हाला माहिती आहे, राणीताई बडबड करायला लागल्या की गप्प बसतच नाही. तर आपल्याला ही साडी पाहून घ्यायची कशी दिसते. नवीन साडी माझी आवडली असेल तर एक लाईक एक कमेंट द्यायची आहे. आणि साड्या आवडत जर असतील तर ऑनलाईन पण मागून घेऊ शकता. तर आपल्याला ही साडी पाहिजे. तर पहा छान असा वांगी कलर आहे. मी स्वतः खरेदी केलाय. खरेदी म्हणजे स्वतःची इन्व्हेस्ट होणं, त्याला खरेदीच म्हणायचं. हा पहा मस्त असा, मॅडम थांबवा मॅडम, आणि मोती वर्क आले, मस्त अशी साडी दिसणार आहे आणि दिसते तर छानच, पण ब्लाऊज पीस कॉन्ट्रास्ट आला, याच्यामुळे साडी ना अगदी छान दिसते. तर कधी येत आहे खरेदीला? पहा कलर काय सुंदर कलर आहेत, सगळे ट्रेंडिंग कलर आहेत.